आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. शेतकऱ्यांसाठी लॉटरी लागली आहे. दोन हजार रुपयांची हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. नमो शेतकरीबद्दल आपल्याला पूर्ण अपडेट या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपल्याला सबस्क्राईब करून घ्या. शेती सुधारण्यासाठी सरकार शेतकऱ्यांना पाठबळ देत आहे. पी एम किसान योजनेच्या व्यतिरिक्त P M K P F योजना देखील एक उत्कृष्ट उत्कृष्ट उपक्रम राबवण्यात आलेला आहे. आर्थिक समृद्धी होण्यासाठी शक्यता आहे की ज्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी शेतकरी उत्पादन संघटना पी एफ पी ओमध्ये सामील होण्यासाठी समर्थन प्रदान करते. त्याचबरोबर ती या योजनेअंतर्गत सरकार अकरा शेतकरी गटांना आर्थिक सहाय्य देत आहे, ज्यांना शेतीशी संबंधित व्यवसाय उभारण्यासाठी पंधरा लाख रुपये मिळत आहेत. शेतकऱ्यांसाठी स्वावलंबी बनवून त्यांचे उत्पन्न वाढवणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. तुम्हालाही या सुनियोजित योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याचे तपशील काळजीपूर्वक समजून घेणे आवश्यक आहे. पी एम किसान योजने शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना एक गट तयार करावा लागेल. तुम्ही कोणतीही संघटना निर्माण करा, त्यात किमान अकरा शेतकऱ्यांचा गट असणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करायचा असेल त्यासाठी तुम्हाला राष्ट्रीय कृषी बाजारच्या अधिकृत वेबसाईटवरती जावे लागेल. त्यांना त्यानंतर तुम्हाला एफ पी ओचे पेज उघडावे लागेल आणि तिथून तुम्ही तुमच्या सरकारी योजनेसाठी सहज नोंदणी करू शकता. अर्ज करण्याची प्रक्रिया अतिशय सोपी आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या कोणतीही अडचण येणार नाही. योजने योजनेअंतर्गत केंद्र सरकार दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यावर सहा हजार रुपयांची आर्थिक मदत करत आहे. आज तुम्ही आज आम्ही तुम्हाला सरकारच्या आणखी एका खास योजनेबद्दल सांगणार आहे. सरकारच्या या योजनेचं नाव P M Kisan F P O योजना आहे. त्याचबरोबर ती या योजनेअंतर्गत सरकार अकरा शेतकरी समूह फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन आणि शेतीशी संबंधित व्यवसाय सुरू करण्यासाठी पंधरा लाख रुपयांची आर्थिक मदत करत आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती. शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना एक गट तयार करावा लागणार आहे. तुम्ही कोणतीही संघटना निर्माण करा, त्यात किमान अकरा शेतकऱ्यांचा गट असणे अत्यंत आवश्यक असणार आहे.